सावित्रीबाई फुल्यांचं जे आहे काम करत असताना त्यांनी जे आहे महामांगाची सेवा केली. आणि त्यावेळेला ते म्हणायचे, महार मांगाची करते मी सेवा आवडीच्या देवा, स्मरून या सेवा सत्यधर्म देई समाधान, ठेवी शांत मन आपले. मुलींच्या शाळा काय उत्तम चालवल्या, सरकारनं त्यांचं कौतुक सुद्धा केलं. आणि मग पुढे महात्मा ज्योतिराव फुले गेले. 1886ला दुष्काळ पडला. सावित्रीबाई फुल्यांनी जे आहे दुष्काळाचे कॅम्प सुरू केले. मुंबईमध्ये हिंदू मुसलमान दंगा झाला, सावित्रीबाई फुले पुढे झाले. हजारो लोकांचा मग तिथे गोळा झाला. त्यांनी ती दंगल शांत केली. आणि पुढे जे आहे 1897 साल उजाडले. प्लेगची साथ सगळीकडे सुरू झाली, औषध सगळीकडे सुरू झाली, औषधं नव्हती. त्यावेळेला प्लेग झाला, तिथे सरकारी ब्रिटिश अधिकारी त्याला उचलून कुठेतरी नेऊन टाकायचे. सावित्रीबाई फुल्यांनी जे आहे शेकडो माणसं रोज मरायला लागली पुण्यामध्ये. सावित्रीबाई महात्मा ज्योतिराव फुल्यांनी ज्या बालहत्या प्रतिबंधक गृहामध्ये 40 महिलांचं बाळंतपण केलं, त्यातली एक ब्राह्मण महिला, तिचा मुलगा यशवंत, त्याला डॉक्टर केलं. आणि सावित्रीबाई फुल्यांनी सांगितलं की यशवंता, आपण यांची सेवा करायची. आणि पुढे त्याला बोलवून घेतलं, त्यांनी दवाखाना घालायला लावला. आणि मग त्या दवाखान्यामध्ये 8 किलोमीटर लांब पुण्यापासून तिथे सगळ्यांना आणायचं आणि औषध पाणी करायचं. सावित्रीबाई फुले स्वतः त्या पेशंटना घेऊन यायचे. यशवंता त्यांना म्हणाला, अगं आई, तू हे जर करशील तर तुला सुद्धा प्लेग होईल आणि तुझा सुद्धा जीव जाईल. सावित्रीबाई म्हणतात की अगर शेटजी जर असते, शेटजी म्हणजे ज्योतिराव, ते जर असते तर घरात बसले असते, ते जर असते तर घरात बसले असते का? नाही, मी काम सुरू ठेवणार. आणि नंतर एक मुलगा दलित समाजाचा, पांडुरंग बाबाजी गायकवाड, मुंढवा गावचा, आता 200 वर्ष होणार आहेत त्यांना 6 वर्षांनी. त्यावेळची गोष्ट सांगतो. आजही आम्हाला मुलींना शिकवायचं म्हणजे जीवावर येत आहे, पण आपण निर्णय घेतले की मुलींना शिकवा, डॉक्टर करा, इंजिनियर्स करा, त्यांचा खर्च सरकार करू. देवेंद्रजी, सावित्रीबाईंचंच काम पुढे आपण नेता आहात हे लक्षात ठेवा. म्हणून सगळ्यांच्या वतीनं आपल्याला धन्यवाद. कामं तर खूप आहेत, सरकारनं खूप कामं केली आहेत. पहिलं काम मी तुम्हाला सांगतो माझ्या बांधवांनो, भगिनी आणि माता, मंत्रालयामध्ये मी विरोधी पक्षात होतो त्यावेळेला शिंदे आणि फडणवीस दोघेच सरकारमध्ये, आणि आम्ही मागणी केली की मंत्रालयाच्या प्रवेशद्वारावर छत्रपतींच्या प्रतिमा आहे, बाबासाहेब आंबेडकरांची आहे, जिजामातेंची आहे, सगळ्यांची आहे, महात्मा ज्योतिराव फुले सावित्रीबाई फुले यांचे नाही. आणि त्याच विधानसभेच्या सभेत उठून यांनी सांगितलं ते आम्ही करणार. शिंदे साहेबांनी सांगितलं, यांनी सांगितलं. आणि मी तुम्हाला सांगतो, अनेक वर्षाचं आमचं जे स्वप्न जे आहे काही महिन्यामध्ये जे आहे यांनी पूर्ण केलं. एवढंच नाही, या तरुणांच्या सबलीकरणासाठी आमच्या महाज्योतीला 453 कोटी रुपयाची भरीव तरतूद केली. केंद्र सरकारने आयोगाचा दर्जा दिला, ओबीसी आयोगाला संविधानाचा दर्जा दिला. भिडेवाड्याचं राष्ट्रीय काम जे आहे स्मारक, हे आपल्यामुळेच आपण आलात. मी आपल्याला आणि शिंदेना सांगितलं की हे काम मार्गी लावा, आपण दोघांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलं. तेव्हा आम्ही विरोधी पक्षातच होतो. आणि नंतर जे आहे चंद्रकांत दादा पाटील यांनी सुद्धा लक्ष घातलं. आणि शेवटी जे आहे कोर्टातच ती लढाई लढावी लागली सुप्रीम कोर्टातर्फे, तिथे सुद्धा आपल्याला न्याय मिळाला. आणि आता भिडेवाड्याचं काम मार्गी लागलेलं आहे. आता मला एवढंच सांगायचं आहे की महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले जिथे राहत होत्या त्या वाड्यामध्ये, जिथे ती विहीर की ज्या विहिरीच्या जे पाणी पेटलं आणि क्रांतीची ज्योत पेटली, तो सगळा परिसर आणि 300 मीटरवर महानगरपालिकेचं असलेलं सावित्रीबाई फुल्यांचं स्मारक हे जोडण्याचं काम आणि एकत्रित याचा एक मोठा आराखडा आपण तयार केला. 100-200 कोटी रुपयाचं काम आहे, रखडत आहे. माझी विनंती आहे सगळ्यांच्या वतीनं, आपण गेल्याबरोबर एक मिटिंग घेऊन हे काम त्वरित कसं मार्गी लागेल आणि उत्तम असं स्मारक तिथे सुद्धा कसं स्मारक आहे ते भव्य स्वरूपात कसं उभं राहिले पाहावं लागेल, कारण मिटिंग घेण्यासाठी सुद्धा जागा नाही. हे आपण करायला पाहिजे. पैसे वगैरे मंजूर झालेला आहे, कामाला धक्के देण्याची आवश्यकता आहे. आपण अरणला आलात, आणि त्या तिथं सुद्धा अवर्ग दर्जा तिथंच तुम्ही जाहीर केला आणि 140 तिथे सुद्धा आपण 100 कोटी रुपये जे आहेत ताबडतोब मंजूर केलेले आहेत. आता येथील मूलभूत सोयी सुविधा भक्तनिवास 140 कोटीचा, तो ॲक्च्युअल तो 134 कोटीचा आहे. हाय पॉवर कमिटी जी आहे तुमच्या सेक्रेटरींनी मंजूर झालेला आहे. फक्त तुमची कमिटी जी आहे तिने एकदा मंजुरात दिली तर हे काम सुद्धा मार्गी लागणार आहे. आणि आता इथे दुसरं एक काम होतं की माझ्याकडे पर्यटन खातं असताना इथे जे पर्यटन निवास आपण जागा घेतली आणि 4-5 कोटी खर्च केले, आता त्याचा उपयोग आपल्याला अजून होत नाही आहे. 200 मुलींसाठी जे आहे राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी NDA सुरू करण्यासाठी 180 कोटीची तरतूद आहे, पण त्याच्यासाठी 10 एकर जमिनीची आवश्यकता आहे. आता आपण आलात आणि सांगितलं, माझी खात्री आहे हे आजूबाजूला कलेक्टर आहे, CO आहेत, आणखी सगळे आहे, आपण त्यातून हे करून घ्या, ताबडतोब ही जागा दिली तर हे सुद्धा काम होईल आणि मुली सुद्धा जे आहे NDA मधून प्रशिक्षण देऊन बाहेर पडतील. आता फुलेवाड्याचं मी तुम्हाला सांगितलं. साहेब, आणखीन काही मला गोष्टी सांगायच्या मला की सावित्रीबाई फुल्यांचा पुरस्कार दिला जात होता, काही वर्षापासून तो बंद आहे. माझी विनंती आहे की तुम्ही अशी एक ऑर्डरच काढली पाहिजे की त्या वर्षाचे सावित्रीबाई फुल्यांचे पुरस्कार या 3 जानेवारीच्या या कार्यक्रमामध्ये त्या जे कोणी असतील ते सामाजिक काम करणार त्यांना हे पुरस्कार याच दिवशी दिले गेले पाहिजे, अशा प्रकारचा जो ऑर्डर हे आपण काढली पाहिजे आणि हा पुरस्कार पुन्हा एकदा सुरू झाला पाहिजे. आणि त्याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं जे वाङ्मय आहे, साहित्य आहे, गेली कित्येक वर्ष जे आहे त्याची परत त्याचं पुनर्मुद्रण झालेलं नाही, छापण्यात आलेलं नाही. फार वर्षापूर्वी म्हणजे 25 वर्षापूर्वी छापलं, 10-10 रुपयाला आपण त्यावेळेला ते विकलं, त्याच्यानंतर ते छापण्यात आलेलं नाही, सध्या ते मिळत नाही. आपण ते करायला पाहिजे अशी माझी आपल्याला विनंती आहे. आणि तुम्हाला एवढंच सांगतो, हे आपण काम करा. आणखीन काय आता इथे सातारचे मंत्री आहेत, सगळे गोरे आहेत, त्यांनी सुद्धा लक्ष घातलेलं आहे, आनंद आहे. आणि तुमच्या नेतृत्वाखाली हे सगळं काम जरूर उभं राहील. आणि मी एवढंच सांगेन, वाकिफ कहा जमाना हमारी उड़ान से, वाकिफ कहा जमाना हमारे उड़ान से, वो और थे जो हार गए आसमान से. मी एवढंच सांगेल की ज्या पद्धतीनं आपण काम करत आहात त्याला सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले, ज्योतिराव फुले, छत्रपती सगळ्यांचाच आशीर्वाद आपल्याला आहे. यशस्वी व्हा. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती. धन्यवाद.
धन्यवाद सन्माननीय छगनजी भुजबळ साहेब, आपण या ठिकाणी बोलला आणि यानंतर तुम्हा आम्हा सर्वांशी बोलताय महात्मा फुलेंच्या, शिवछत्रपतींच्या विचाराचा, सावित्रीबाईंच्या विचाराचा महाराष्ट्र उभा करण्याचा संकल्प करणारं नेतृत्व या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय Devendra Fadnavis साहेब बोलतात. एकदा हात वरती जोरदार टाळी आदरणीय Devendra Fadnavis साहेबांसाठी.
जय ज्योती, जय ज्योती, जय ज्योती. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक.